मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, 2017ला मी ठाणे police ayukt येथे भिवंडी शहर वाहतूक शाखेला होतो. या ठिकाणी नेहमीच मुंबई नाशिक हायवे हा जाम असायचा. या हायवेला येणारी ट्रॅफिक, तिथे असणारे गोडाऊन्स यामुळे जाम असायची. या भागात जवळजवळ 2 ते 2.5 लाख गोडाऊन्स आहे आणि या गोडाऊन्सला मल्टी एक्सेल व्हेकल, ज्याला अवजड वाहने म्हटले जातात, हे येतात आणि त्या मल्टी एक्सेल वाहनांना दिवसा अलाउड नसायचा. परंतु तिथे काही गोष्टी अशा इलिगल घडत होत्या आणि ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी तिथल्या काही वाहतूक चालकांचे जबाब घेतले आणि पावत्या जमा केल्या. त्यामुळे तेथील काही वरिष्ठ अधिकारी दुखावले. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने, म्हणजे मिस्टर paramvir singh यांच्या आदेशाने माझी तात्काळ बदली करण्यात आली. बदलीचं कारण मी विचारलं असता मला माहिती मिळाली नाही, पण माहिती अधिकारात ती मिळालेली आहे. माझ्यावर खोटे आरोप ठेवण्यात आलेले आहे आणि त्यामुळे माझी बदली करण्यात आली. परंतु इथेही हे लोक थांबले नाही. याच्या विरोधात काहीतरी कटकारस्थान करायचं म्हणून या सगळ्यांनी कट करून एक महिला नामे सुभद्रा पवार, police कॉन्स्टेबल होती. ही महिला दिनांक 6/9/2017 रोजी तिची राहते घरामध्ये तिने आत्महत्या केली आणि ते आत्महत्या आहे असं भासवण्यात आलं. या केसमध्ये तिच्यासोबत तिचा प्रियकर अमोल फापाळे होता आणि त्यानेच ही माहिती police स्टेशनला जाऊन कळवली की त्याच्या मैत्रिणीने गळफास घेतलेला आहे. परंतु ह्या महिलेशी माझे फोनवर बोलणे झाले, CDRवरनं माहिती काढून मीच तिला त्रास दिला अशी खोटी माहिती फिर्यादीमध्ये दाखल करून मला यात आरोपी करण्यात आलं. या गुन्ह्यामध्ये गुन्हा 14 तासांनी दाखल करण्यात आला. त्या मैताचं पोस्टमॉर्टम लवकरात लवकर करण्यात आलं नाही. तिची डेड बॉडी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आली. ती का ठेवण्यात आली याचं कारण समजलं नाही. परंतु या केसमध्ये मुख्य आरोपी हा अमोल फापाळे तिच्यासोबत होता, त्याला अटक करण्यात आली नाही, त्याला पुरावे नष्ट करण्यासाठी सोडण्यात आलं. घटनास्थळाचे CCTV footage जमा करण्यात आले नाही. पोलीसच्या ताब्यात ते असल्याची माहिती मला आहे. त्या CCTV फुटेजमध्ये मी कुठेही नाही हे जेव्हा कळलं तेव्हा ही आत्महत्या दाखवण्यात आली. या आत्महत्येला कारण असं देण्यात आलं की ACP निपुंगेंनी महेश सुभद्रा हिला फोन करून त्रास दिला. महेश सुभद्रा हिला जर माझ्या फोनचा त्रास असता तर तिने स्वतःहून मला फोन केले नसते किंवा माझे फोन रिसीव्ह केले नसते. असं कुठल्याही एकाही साक्षीदाराने सांगितलं नसताना मला या गुन्ह्यात गोवण्यात आलं. केवळ मी वाहतूक शाखेचा गैरकारभाराला विरोध केला म्हणून मला यात गोवण्यात आलं. यानंतर मला अटकपूर्व जामीन हायकोर्टाकडनं मिळाला. तिथे देखील खोटे ॲफिडेविट देण्यात आले. ह्या खोट्या ॲफिडेविटच्या आधारे मला तिथे आरोपी करण्यात आलं. माझा बेल कसा कॅन्सल होईल हे बघण्यात आलं. यानंतर मी तळोजा जेल येथे 5.5-6 महिने काढले आणि त्यानंतर मला जामीन झाला. बाहेर आल्यानंतर मला माहिती मिळाली, या कालावधीमध्ये माझी आई शॉकने मयत झाली. माझ्या मोठ्या मुलीला 12वीनंतर चांगला अभ्यास करायचा होता, ती डिप्रेशनमध्ये गेली. माझं सामाजिक आर्थिक सगळ्या गोष्टीने नुकसान झालं. आणि अशा परिस्थितीत जेव्हा मला माहिती मिळाली की ह्या मुलीची आत्महत्या नसून तो खून होता, ही जेव्हा माहिती मिळाली तर मला माहिती मिळाली की याबाबत परमवीर सिंगचे राईट हँड ACP Kadam यांना सगळी माहिती आहे. म्हणून मी त्यांच्याशी संपर्क केला. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला भेटतो. त्या प्रकरणाची सगळी CD मी तुमच्या ताब्यात देतो आहे. या CDवरनं लक्षात येईल का ते सांगतायत की तू या ठिकाणी इनोसंट आहे, ह्या मुलीला तिच्या प्रियकरानेच मारलेलं आहे, हे आम्हाला अर्ध्या तासात माहीत होतं. त्या CDमध्ये हे सगळा उल्लेख केलेला आहे. नंतर माझ्या असं लक्षात आलं की ज्यावेळेस ही मुलगी मयत झाली आणि तिचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं, ती CD गायब करण्यात आली. तिच्या भावाने देखील ॲलिगेशन केले की तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा होत्या, त्या देखील लपवण्यात आल्या. इन्क्वेस्टमध्ये त्याची नोंद घेण्यात आली नाही. डॉक्टरांना देखील याबाबत विचारण्यात आले की मयत हिने आत्महत्या केली तेव्हा तिच्या अंगावर ज्या जखमा होत्या त्या ताज्या आहे की जुन्या. एकंदरीतच हे सगळं संशयास्पद इन्व्हेस्टिगेशन ह्या केसमध्ये केलेलं आहे. जेव्हा मी माहिती अधिकारात तिची पोस्टमॉर्टम CD बाबत माहिती विचारली असता ती मुद्देमालमध्ये नाही असं मला सांगण्यात आलं. आणि तसेच कोइन्सिडन्सली या मुलीचं पोस्टमॉर्टम ज्या डॉक्टरांनी केलं आहे तेच डॉक्टर मयत मनसुख हिरेनचे पोस्टमॉर्टम करणारे आहे. मयत मनसुख हिरेन याची हत्या ही क्लोरोफॉर्मने झाली असं माहिती मिळते, परंतु तिथे देखील त्याची हत्या ही ड्राउनिंगमुळे झाली असं पहिलं सर्टिफिकेट ज्या डॉक्टरांनी दिलं तेच डॉक्टर ह्या मुलीचं सर्टिफिकेट हँगिंग सर्टिफिकेट देतात. यावरून हे निश्चित प्रूव्ह होतं आणि तिचे हँगिंगचे जे फोटो पाहिले तर यावरून निश्चित प्रूव्ह होतं. म्हणून मी एक आदिवासी अधिकारी असल्याने मला याचा जो त्रास झाला आणि जे काही पुरावे आहे याच्या आधारावर मी सगळ्यांकडे तक्रारी केलेल्या आहेत. मला निश्चित असं वाटतं की ह्याच्यात मला न्याय मिळेल आणि ह्या तक्रारी मी मान्य police महासंचालक, ACS home, मुख्यमंत्री आणि माननीय गृहमंत्री यांच्याकडे दिलेले आहे. परंतु अद्याप त्याच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि लवकरात लवकर यात मला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा बाळगून आहे.